मामा जोवाल ना टाक पाणी दे.
मूर्ताचा उदो आला या वाडाने लाल रे, हे दरवाजाच्या आवारात नमन गोरे.
भाऊ घाल.
मूर्खाचा उदो आला या वाडा
बघू शकता मावशीने घेतलं मस्तपैकी पोळ्या बनवायला. पोळ्यात ना पुरणपोळ्या बनवा बनवा, मला पण दे खायला.
देव खेळल्यावर.
हा मग देव केल्यावर द्या ना.
सोन्याचा पाऊस बरसला मोतियाचा, चुडाला मूर्खा परमर्म तस्मै श्री सद्गुरुवे नमो. ओम भगवते वासुदेवाय नमो.
बघू शकता इकडे घेतले मामाने जेवण रांधायला. मला वाटलं शिजलं मामा, मी जेवायला आलतो असा का. मस्त की ग्रेव्ही बनवले, बटाटा घेतलं टाकायला त्याच्यामध्ये, शिजून दे मामाला, मग आपण जेवू आपण. तोपर्यंत देव पण खेळू नदी. मस्त की घेतलं चिकन टाकायला.
उठा तुम्ही बहिणी द्यावा तो आंघोळ्या सारा, मांगोल्या सारोनी.
पकड पकड, लाव लवकर, पैसा वसूल. हॅलो गाईज, Anil Salvi या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दिवस दुसरा, आज आहे हल्दीचा कार्यक्रम. जो काही कार्यक्रम आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. आता काहीतरी कार्यक्रम चालू झाले, मला झाला उशीर एडिटिंगमुळे, तर चला जाऊ तुम्हाला दाखवतो कार्यक्रम. आणि मग हल्दीचा पार्ट सेपरेट बनवणार, आता सकाळचा पार्ट सेपरेट बघूया कसा होता. शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता जाऊ डायरेक्ट मांडवामध्ये भेटू. आणि इथं आज जाम शूट आहेत, काय करायचं कसं करायचं सांगू शकत नाही. आता योगराजचं पण पत्रिकांचं शूट करायचं, तिथं पण 12 वाजता जायचा. तेजलचा पण होता, तेजलचा आम्ही काल कॅन्सल केला. रात्री त्यांना खूप उशीर झाला, कारण की 10:30 वाजता मी इथून फ्री झालो, त्याच्यानंतर मग तिकडे जायचं होता. तर बघू जसं होईल तसं जमेल तसं करायचा प्रयत्न करूया आपण. आणि आपला जर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर जाऊन फॉलोसुद्धा करा, आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा.
जावारा जावारा चांदा सूर्याचे बारा, मुर्ता पापड्या वाट कांडाला गावारा गावारा
आता लाव ना समोर. बोला याला ब्लॉग बोलावलं.
लेट झालो थोडा.
विष्णू देवाचे बाराल. मुर्ता पापड्या वाट कांडाला गावारा गावारा विष्णू देवाचे बाराल.
आता करले तर कशाला डबल.
मुर्ता पापड्या वाट कांडाला सोन्याचा पाऊस बरसला मोतियाचा चुडाला मोर.
पुण्यात्रा.
बघू शकता मावशीने घेतला मस्तपैकी पोळ्या बनवायला. पोळ्यात ना पुरणपोळ्या बनवा बनवा, मला पण दे खायला.
पुरणपोळ्या. देव खेळल्यावर.
हा मग देव केल्या होत्या ना.
तो दुसरा देव.
पहिला मी, पहिला मी, पहिला.
कॉफी.
मुले ही देवाघरची फुले असतात.
बाबा तू बोलले.
मग ना बाई, मुले ही देवाघरची फुले असतात. पहिला मला बसून.
रामेश्वर मूर्ताचा उदोवाला या वाडाने लाल गोरे.
मामा जवळ टाक पाणी द्या.
थोडं थोडं टाक घाल.
हे दरवर्म्याच्या बारात नमन गोरे.
लवकर.
घाल.
मूर्ताचा उदोवाला या वाडाल गोरे. येतू सग बाई असो पायी धोवावा. कंडल भरला कुंकवानी वालवट भरावा. गंगाधर बारात नमन गोरे. मूर्ता हळदी वाला या वाडाने लाल गोरे. गाई रांजण पाणी यात पायी धोवावा. कंडल भरला कुंकवानी वालवट भरावा. कंडल भरला कुंकवानी कपाली अक्षदा. पाच पाल्यात काही बायकाचा मान झाला चालू लगेच.
पाणी टाक थोडं हात
वरच्या बा तुम्ही एकदम आम्ही शोधू करायची असती तर बसा ना, दोन शब्द बोला या.
मला आता आता काय दोन शब्द बोलायला?
झाला झाला
काहीच नको मंत्र बोलायला.
मग बोललो नाही का?
बोलले ना ते.
पहिला माईक नव्हतं त्याला मी काय.
परमर्म तस्मै श्री सद्गुरुवे नमो. ओम भगवते वासुदेवाय नमो. ओम आचार्य देवताय नमो. ओम कुलदेवताय नमो. ओम पितृदेवताय नमो. ओम मातृदेवताय नमो. ओम अग्निदेवताय नमो. टाक आता अक्षदा. कलसाव टाक.
मस्तपैकी तांदूळ वगैरे दळून झालेले आहेत आणि इकडे चालू आहे जेवणाची तयारी.
आमचा बी यायला पाहिजे हा का?
हा हो येईल ना नक्की.
आमचा बी यायला पाहिजे.
काय जेवायला बाऊ?
भाजी घेतली का आता?
भाजी
चिकन नंतर त्यांना यांना भाजी, त्यांना चिकन.
मग दोन्ही साईड, दोन्ही साईड.
वन साईड नाही, दोन टू साईड.
गाईच चाललो आता हार्डवेअरवर जायचा, सुतल आणायला. कशाला पाहिजे का माहीत नाही. मला तर वाटतं आपल्या जे आंब्याचे पानं आहेत ना त्यांना बांधायला पाहिजे असं, किंवा दुसरा काय असं. तर बघू, चला पहिलं सुतल घेऊ हार्डवेअरवर ना. तर गावामध्ये दुकानामध्ये बंद आहे सुतलच ना, म्हणजे बंद पण दुकान आहेत अर्धे. दुपारच्या वाजल्या एक जेवायचं पण आहे. बघू कसं होईल तसं तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर काहीच फायनली 2 रील आणलं, एक रील नानाला दिला, एक रील इथं द्यायचं नानाला. बघूया चला. काहीच मस्त रील दिलेले आहेत. आता जाऊ आपण मांडवामध्ये पुन्हा. जाम भूक लागले, पहिले जेवण करून घेतो. मी आज 3 दिवस मांडवामध्येच जेवणार आहे. तर चला, नाना सुद्धा आला माप घेऊन. एक रील त्याला दिलता तो बघा, दरवाजाचा माप म्हणजे डेकोरेशन चालू केलं ना फुलांचा. हा, आणि पॉवर बँक सुद्धा आलेली आहे आपली. तर चला चार्जिंग पण करून ब्लॉग पण एडिट करायचं आहे. रील एडिट झाल्यात, 2 करायचे आहेत. हनुमान जयंतीचा ब्लॉग बाकी आहे आणि कालचा पापड्यांचा ब्लॉग एडिट करायचा. तुम्हाला दाखवतोय पहिला जेवण करायच्या आधी काय चाललंय ते जुगाड. बघा बघू शकता, इकडे घेतले मामाने जेवण रांधायला. मला वाटलं शिजलं मामा, मी जेवायला आलतो असा का.
आता 10 मिनिटाचं काम.
मस्त की ग्रेव्ही बनवले, बटाटा घेतलं टाकायला त्याच्यामध्ये, शिजून दे मामाला, मग आपण जेवू आपण. तोपर्यंत देव पण खेळू ना तिला. मस्त की घेतलं चिकन टाकायला,
बटाटे करून ठेवला ना त्याची.
बटाटे पण टाकायचे आहेत ना.
टाका पाणी नका टाकू.
पाणी पाणी नका टाकू.
तशी काढून टाका
ते झाले इथंच घेतले तुम्ही समोर.
का आम्हाला काय माहित.
तुम्हाला तिकडे
चालू आहे सगळ्यांचा आराम, अजून देव नाही आलं म्हणून. आणि तिकडे झाले नवरीचा फोटोशूट दाखवत आहे तुम्हाला. फोटोशूट चालू आहे अजूनही इथंच. भाऊस, नवरीचा भाऊस, सगळे आम्ही भाऊसच आहोत.
फोटो करता आली.
फोटो करता, फोटोशूट चालू आहे. कॅन्डिडेट एकदम कॅन्डिडेट.
मगच्या भाऊच कामाला झुकतात ना पहिला.
नंतर त्यांना काही ना, ते आपल्यालाच कामाला झोपतात ना मानसी, तुम्ही काही ना आम्हालाच कामाला झोपता.
मानसी मानसी, हा इकडे इकडे इकडे, हा इथं इथं मस्त असं चांगलं चांगलं फोटो काढा, चांगलं चांगलं पोज दे, एकच पोज नको, चेंज नको करू. मला कामा सांगता नाही भाई, एक येवा येवा चटका लागतं, गरम झाला ना तो, तापला उन्हामध्ये. यांचीच मजा आहे पोरींची, हे पोरांनाच कामं असतात सगळी.
काय माहित आहे का, हे फ्रेम मस्त होती.
फायनली देव सुद्धा आलेले आहेत, बघू शकता इकडे देव आहेत. आणि इकडं सगळ्याच जणी जेवायला बसल्यात, व्हेजवाली मंडळी इकडे आपला जेवण शिस्त म्हणून. हे बघ लपली बघ त्याच्यासाठी, मागच्या वर्षी बरोबर दिसलीस, आता दिसली हा एकदम कम्फर्टेबल. काय भाभी व्हेज व्हेज तू
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा दादाला.
व्हेज शी. आता आमचा भाव तयार होता या, भाव तयार होता भाव.
दादाला सपोर्ट करा, दादाला सपोर्ट करा सगळ्यांनी.
जेव मग आता, भाव तयार होत. शी व्हेज बरं ना वाटत. फायनली देव वगैरे आणलेले आहेत आणि मस्तपैकी आता देवांची इकडे मांडण करतील, तेव्हा तुम्हाला दाखवेनच मी कसं काय होईल ते तुम्हाला पूर्ण दाखवेल. गाईज बघू शकता मस्तपैकी जेवायला बसलेत सर्वजण. हे बघ, ही मटनवाली गँग तिकडे, व्हेजवाली गँग तिकडे.
ये बाई, यांनी घास ठेवला भातांचा.
अरे खा
अरे का मस्त फोटो निघल.
नाही घे तुझं, खा खा हे खा तू.
चमचा घ्यायचा ना जेवायला.
टाकू.
हा जेवा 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 ना. तुम्ही आलेच नव्हते ना काल, पण नव्हते दिसले म्हणून, काल आपले फ्रेम मध्ये नव्हते दिसले.
न गंगा आल्या उल्हासनाला देवांच्या सतुळ पारला. न उठा तुम्ही खंडोराया रंगोल्या सारा, नांगोल्या सारुनी द्यावनो दोत राण्याचा. न पर बाई नवरी.
चार हात पाच मारे पूजा मारा. उठा तुम्ही बहिणी द्यावा तो आंघोल्या सारा मांगोल्या सारोनी आंबियाच्या वनिक संकोरा वाजवीला आंबियाच्या ये देव कोणाचे सांगेनाथ जाणार रे.
ये आता, आता ये ये, अरे ये लवकर लवकर. पकड पकड कौशलला, पकड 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 पकड. लागला लागला तो, बसले बघ. पकड पकड, लाव लवकर. पैसा वसूल. काही फायनली देव वगैरे खेळून झालेले आहेत. आता मस्त जातो घरी, म्हणजे घराच्या खाली झालो. तुम्हाला दाखवतो इथं डेकोरेशनचं काम चालू आहे. सगळी जण म्हणजे दरवाजाचे फ्रेम आहे ना आपले, तिथं डेकोरेशन ओरिजिनल फुला ती लावणार आहे 2 दिवसासाठी, म्हणजे आजचा न उद्या. हे बघा, मगाशी दाखवलं नानासं बनवत होती मगाशी, तेवढा ना दाखवला. आता तुम्हाला दाखवलं. अजून फुलं काही लावली ना, फक्त पानच लावलं.
पाण्याने भिजवलं ते कर.
तुम्ही पाण्याने भिजव. काहीच मस्तपैकी आता ते जे डेकोरेशनचं आपण बनवलंय म्हणजे नानाने, ते आता नेऊन त्यांच्या दारकशीला म्हणजे असं दरवाजाला लावतील बाहेरच्या बाजूने, आणि मग म्हणजे घरात एंट्री करणाऱ्याला वाटेल का काहीतरी कार्यक्रम आहे. म्हणजे आजचे हल्दीचा कार्यक्रम आहे तो मला बघायला भेटेल. नंतर शिर्डी निघणारच आहे, त्याच्यासाठी आता फ्रेश वगैरे झालो आहे मस्तपैकी. म्हणजे आता वाजल्यात 2:45 झाले मस्तपैकी, 3 सव्वा तीनला काहीतरी शिर्डीत काढणार आहे. जाऊन पहिला तोंड धुवून आलो, दोन काही म्हणजे पावडर वगैरे काहीच लावली ना, तो ब्लॉग मी सेपरेट बनवणार आहो म्हणजे आपला शिरडाचा. आणि हळद घेऊन आणि लास्टला आपल्या हळदी नाचतील तो तुम्हाला बघायला भेटेलच. कारण की हल्दीनं मी पार्ट पार्ट का बनवतोय माहीत आहे, ब्लॉग खूप मोठे होतात आणि लोक मग बघत पण ना, त्याच्यामध्ये मजा येतच ना. छोटे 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 बनवायचा प्रयत्न चालू आहे माझा, 10-15 मिनिटाचे ते हिशोबाने बनवत आहो. बघू आता जे होतील त्या हिशोबाने बनवू, जास्तीत जास्त 20 मिनटं ठीक आहे, पण काही ब्लॉग एक एक तासाचं होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण कवर करायला लागतं. पार्ट बनवल्यावर कधी कधी असं वाटतं की पार्ट नसता बनवायला चालला असता, पण आता हे कशा या विधी आहेत प्रॉपर आपल्याला बघायला भेटेल, थोड्या थोड्या ज्या काही छोट्या छोट्या असतील त्या, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते पार्ट भेटेल बघायला. एक दिवसाला 2 ब्लॉग बनवत आहो. आता मी लग्नाचा चाललेला विचार माझा 3 बनवायचा, पण नाही होऊ शकत मला तर वाटतं. मी बोलेन तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये पण, पण नाही होणार, कारण की गडबड तशी असणार आहे. आणि आपण खास रील शूट करण्यासाठी जात आहोत. ब्लॉग जेवढा होईल तेवढा करायचा प्रयत्न करेन. आणि मी माझा ब्लॉग दुसरा कोणाला शूट करायला सांगतो, मग तो त्याच्यामध्ये काही बोलत पण नाही आणि त्याच्यामुळे वांदे होतात. तर चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.